शिरटी येथील ग्रामदैवत श्री भैरेश्वर देवाची यात्रा रविवार दिनांक एकवीस एप्रिलपासून मोठ्या उत्साहात सुरू आहे. आज सोमवार दिनांक एकवीस रोजी सकाळी अकरा वाजता श्रींच्या पा- भव्य पालखी मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. भैरोबाच्या नावानं चांग भलच्या गजरात धनगरी ढोल, झांज पथक व ताशाच्या कडकडाटात भाविक भक्तांनी श्रींच्या पालखीवर गुलाल खोबऱ्याची उधळण केली. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, सर्व मानकरी व भाविक उपस्थित होते. श्री भैरेश्वर युवक यात्रा कमिटी व सर्व मानकरी यांच्या वतीनं यात्रेचं नेटकं नियोजन केलं आहे. शनिवारपासून शिरटी येथील ग्रामदैवत श्री भैरेश्वर देवाची यात्रा सुरू आहे. शनिवारी रात्री बारा वाजल्यानंतर पहाटे सहा वाजेपर्यंत भाविकांनी दंडवत घातला. रविवारी श्री भैरेश्वराचा नैवेद्य व पूजा करण्यात आली. रात्री आठ वाजता हिंदवी पाटील प्रस्तुत हिऱ्याची हिरकणी हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. आज सोमवारी श्रींच्या पालखी सोहळ्यासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भाविकांनी उदार मनाने भैरेश्वर जीर्ण मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देणगी देऊन सहकार्य केलं. पालखी सोहळ्यासाठी माजी सरपंच राहुल चौगुले यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी देणगीदारांचे आभार मानण्यात आले. आज रात्री आठ वाजता ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा धडाका या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. मंगळवारी सकाळी लुणा शर्यत, बैलगाडी शर्यत, संगीत खुर्ची या विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. मंगळवारी सायंकाळी चार वाजता डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील याच्या प्रमुख उपस्थितीत भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित केलं आहे. रात्री आठ वाजता ऑर्केस्ट्रा हंगामा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तसेच बुधवार दिनांक तेवीस फेब्रुवारी श्री भैरेश्वर मंदिर कलशारोहण वर्षपूर्तीनिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री भैरेश्वर युवक यात्रा कमिटी व कलशारोहण समितीच्या वतीनं करण्यात आलं. ग्रामदैवत श्री भैरेश्वर यात्रेचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होण्यासाठी मागील एक महिन्यापासून यात्रा कमिटीचे पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. या नियोजन समितीमध्ये उपसरपंच प्रकाश माळी, अशोक चौगुले, अनिल रोजे, शीतल पाटील, रविराज चौगुले, अनिल रोजे, शीत सतीश चौगुले, संदीप चौगुले, संदीप रोजे, माजी सरपंच राहुल सूर्यवंशी, श्रीधर कुल श्रीधर कुलकर्णी, प्रमोद उदगावे, राजकुमार शिरगावे, रमेश सूर्यवंशी, कुबेर गुरव, यात्रा संयोजन समितीचे अध्यक्ष अमोल उदगावे, रमेश सूर्यवंशी, सेक्रेटरी कुलदीप बनसवाडे, सूरज मुलाणी, अनिकेत चौगुले, श्रेणिक मगदूम, विशाल बंडगर, तोशल चौगुले, निखिल पाटील, संग्राम शिंदे, रामदास भंडारे, प्रकाश उदगावे, संतोष चौगुले, प्रमोद पाटील, गिरीश खोबरे, सचिन गतारे, पंकज परीट, सचिन उदगावे, प्रमोद उदगावे, अनिल रोजे, शीतल पाटील, रविकुमार पाटील, शंकर गुरव यांचा समावेश आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरटीहून संदीप अडसूळ.